Hi hello नमस्कार, मी सायली. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आज सकाळी 6 वाजता आई गेलेल्या आहेत अष्टविनायक दर्शनाला. 6 वाजता त्यांची बस होती. तर आता आई, मोठ्या ताई माझ्या आणि आई दोघी सोबत गेलेल्या आहेत. असं आई जनरली जात नाहीत कुठे टूर्सला, फर्स्ट टाइमच गेलेल्या आहेत. तर जनरली त्या नाहीच म्हणतात आम्हाला की त्या कम्फर्टेबल नसतात की जाण्यामध्ये, तर त्या जनरली नाही बोलतात. पण यावेळेस ताई होत्या सोबत, त्याच्यामुळे त्यांनी हा बोलला आणि त्यांना अष्टविनायकला जाण्याची खूप इच्छा होती. तर त्या गेलेल्या आहेत 6 वाजता. आणि घरात आहे ना असं आपल्या आई, आपली सासू, आपली नणंद, आपली बहीण, आपली वहिनी, कोणी पण असो, सगळ्यांना ना एक ब्रेकची गरज असते. आणि हा ब्रेक आहे ना आपण द्यायला हवा. म्हणजे कधीतरी आहे ना, चल बहिणीचा बर्थडे, इन्स्टेड ऑफ कपडे द्या, हे द्या, त्याच्याऐवजी आपण आहे ना हा टूर्सचा एक ऑप्शन देऊ शकतो त्यांना की गिफ्ट दिलंय की जाऊन या तुम्ही. ते ना हे मेमरीजमध्ये राहून जातं, कधीच विसरू शकत नाही. आणि ती जे हॅपीनेस मिळते ना तुमच्या बहिणीला, तुमच्या आईला, तुमच्या सासूला, कोणाला पण, त्या वुमनला जी हॅपीनेस भेटते ना ती प्राइजलेस असते, ती कोणीच नाही देऊ शकत. तर हे खूप मेन आहे आणि हा मी टाईम आहे ना त्यांना द्यायला हवा सगळ्यांनी आपण. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुमच्या बहिणीला, तुमच्या आईला, तुमच्या बायकोला, तुमच्या घरात कोणती पण एक मुलगी सुद्धा एक मुलीला हे गिफ्ट देऊ शकते. तर आहे ना आपण हे करून बघावं आपल्या घरातल्यांसाठी, मोस्टली आपल्या आईसाठी. तर हे नक्की करून बघा की त्यांना एक गिफ्ट देऊन बघा की जाऊन ये तू 3 दिवस, 2 दिवस ॲटलिस्ट फिरून ये छान. तर हे पॅकेज असतात ना, हे सगळे टूर्स अँड ट्रॅव्हल्समध्ये देतात. तर चौकशी करून आपण हे करू शकतो आपण. आता आम्ही केलेली आहे तयारी आणि विहाला सोडायला चालले मी शाळेमध्ये. 12 ते 2 रोज तिची शाळा असते आणि ती तर रेडीच असते शूज घालून शाळेत जायला. तर आता तिला शाळेत पहिले सोडून येते, मग थोडासा ब्रेक असतो 12 ते 2 मला माझ्यासाठी. तर त्याच्यामध्ये मी जेवण करून घेते आणि थोडीशी कामं राहिलेली असतात ती उरकून घेते. तर चला मग मी तिला सोडून येते. विहा कुठे चालली? स्कूलला चालली? आणि तुझी कॅप कुठे आहे? Where is your cap? Very good.
संध्याकाळच्या वेळेस ना चहा बघितलं ना की तरतरी येते, मस्त वाटतं चहा बघून. म्हणजे माझ्यासाठी तर चहा खूपच जास्त आवडीचा विषय आहे. दोन घोट का होईना पाहिजे चहा, बरं वाटतं चहा पिऊन, जरा फ्रेश वाटतं.
आज आला आहोंचा फोन ऑफिसमधून सांगायला की आज होणार आहे लेट घरी यायला, पण तिथून आल्यावर आम्हाला जायचं होतं थोडं शॉपिंगला, तर ते आले लेट आणि आम्ही निघालो शॉपिंग करायला. शॉपिंगला जाताना आम्हाला रस्त्यात मठ मिळाला, तर आम्ही मठात स्वामींच्या दर्शनासाठी गेलो. गुरुवार असल्या कारणामुळे मठामध्ये थोडीशी रांग होती, पण स्वामींचे दर्शन घ्यायचे तर रांग तर लावायलाच हवी. तर आम्ही मठाच्या आतमध्ये गेलो. विहाला पण खूप वेळ आहे स्वामींचं. श्री स्वामी समर्थ, ती मठासमोर गेली ना की श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ म्हणायला चालू करते. तर हे मंदिर थोडंसं छोटं आहे पण मूर्ती खूप छान आहे इकडची. तुम्ही दर्शन घेऊ शकता स्वामींचं. पुढे थोडंसं क्लिपमध्ये मी ट्राय केलं दाखवायला. इथे स्वामींचं दर्शन घेऊन आम्ही निघालो, थोडं शॉपिंग होती ती करायला. आणि शॉपिंग करायला निघालो तर ह्यांची शॉपिंग करायची, त्यामुळे आम्ही शॉपमध्ये गेलो. तर शॉपमध्ये गेल्यावर तिथे होते बॅट आणि बॉल. विहाला क्रिकेटचं खूप जास्त वेड आहे, विहाला क्रिकेट खूप आवडतं, त्यामुळे ती इकडून तिकडे सगळं बघत होती. तिला सगळीकडेच बघायचं होतं, कुठे बॉल आहेत, कुठे बॅट आहे, कशी बॅट पकडायची, याच्यावर तिचं भारी लक्ष असतं. आणि तिथे अजून पण कस्टमर आले होते, तर ती त्यांच्यामध्ये पण जाऊन ती बॅट उचलत होती. तिला ती बॅट उचलून घ्यायची होती आणि तिला त्याने क्रिकेट खेळायचं होतं, पण ती बॅट ना खूप हेवी होती, त्याच्यामुळे तिला उचलायला जमत नव्हती. पण ती तर फुल ट्राय करत होती, तिला ती उचलायचीच होती म्हणून ती उचलून त्या सगळ्यांकडे देत होती, घ्या म्हणून ही बॅट. विहाची मस्ती. आणि तिथून निघाल्यावर मला आहे ना इयरिंग्सवाला दिसला, खूप छान इयरिंग्स होते त्याच्याकडे. आणि मग माझं मन नाही थांबलं.
इथे तुमचा निरोप. नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन पॉझिटिव्हिटीसोबत आपण भेटू. हा व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. Thank you for watching our channel.